सलग एकतीस वर्ष सैन्य भरतीपूर्वी प्रशिक्षण देणारी महाराष्ट्रातील एकमेव नावाजलेली संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी बहादूरवाडी. तब्बल एकवीस हजाराहून युवक युवतींची भरती, आठवी ते दहावीसाठी प्रवेश सुरू. आजच भेट द्या आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. संपर्क मोबाईल नंबर पंच्याऐंशी बावन्न शहाऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद आणि चौऱ्याऐंशी शून्य तीन एकोणसत्तर पंचावन्न शून्य शून्य. कोल्हापूर उत्तर विधानसभा हा शहरी भागात येतो. शहरातील सध्याच्या प्रभाग रचनेनुसार एकूण चौतीस प्रभागांचा यामध्ये समावेश आहे. दोन हजार एकोणीसला काँग्रेसचे चंद्रकांत जाधव हे या ठिकाणाहून निवडून आले होते, परंतु त्यांच्या अकाली निधनानंतर या ठिकाणी पोटनिवडणूक लागली. पुढील विधानसभेसाठी अजून अडीच वर्षांचा कालावधी आहे, पण तरीही उत्तरसाठी दोन्ही बाजूने इतका इंटरेस्ट का, हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न. कोल्हापूर उत्तर विधानसभा पोटनिवडणूक ही वरवरची एका मतदारसंघापुरती मर्यादित असली तरी या निकालांचे परिणाम आगामी काळात उमटणार हे नक्की. म्हणून या ठिकाणी निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी सर्वांचेच प्रयत्न सुरू होते. या लढतीला विशेषतः कोल्हापूर महानगरपालिकेची पेरणी म्हणून बघितले जात आहे. त्यामुळे या निवडणुकीला महत्त्व प्राप्त झाले आहे. महाविकास आघाडी आणि भाजपा याने आपली सर्व ताकद या निवडणुकीसाठी लावली आहे. त्यामुळेच येणाऱ्या काळामध्ये या पक्षांचे राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरती अनेक दिग्गज नेते या प्रचारासाठी कोल्हापुरात येणार हे आता चित्र आहे. या निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप या पक्षाचे माजी नगरसेवक हे प्रचार यंत्रणेमध्ये सक्रिय झाले आहेत. राबणाऱ्या या माजी नगरसेवकांच्या कोणत्या प्रभागातून उमेदवाराला किती मताधिक्य मिळाले किंवा किती प्रमाणात मते कमी झाली याचा हिशोब ठेवला जाणार आहे आणि त्यावर महानगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवारांच्या पक्षांच्या तिकिटासाठी विचार केला जाणार आहे. म्हणूनच वरिष्ठ नेत्यांच्या बरोबरच खाली राबणाऱ्या फळीतील नेत्यांच्या ताकदीची ही एक प्रकारे परीक्षाच आहे. सध्या कोल्हापूर महानगरपालिकेत प्रशासक असून येत्या सहा महिन्यांनी या ठिकाणी निवडणुका होणार आहेत. त्यामुळेच या ठिकाणी इच्छुक आणि माजी नगरसेवक यांची चांगलीच लगबग सुरू आहे. या पोटनिवडणुकीमध्ये निवडून येणारा आमदार या भागामध्ये निधीच्या माध्यमातून आपल्या पक्षाचा बेस घट्ट करणार हे नक्की.
येणाऱ्या काळात होणारी कामे, त्यासाठी वापरला जाणारा निधी, त्या निधीतून विकास कामे ही करून महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मतदारांच्या समोर जायला पक्षाला सोपे जाणार आहे. सोबतच दोन हजार चोवीसमध्ये असणारी विधानसभा आणि लोकसभा याची सुद्धा बांधणी या ठिकाणी या पक्षांना आत्तापासून करावी लागणार आहे. येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी हे पक्ष महाविकास आघाडी म्हणून मतदारांना सामोरे जाणार की स्वबळावरती लढणार हे अजून गुलदस्त्यात आहे. परंतु या तिन्ही पक्षांनी पोटनिवडणुकीमध्ये आपली प्रचार यंत्रणा जोरदारपणे कामाला लावली आहे. त्यामुळे पक्षाच्या माजी नगरसेवकांच्या व दुसऱ्या फळीतील नेत्यांच्या प्रभागातून किती मताधिक्य मिळणार, किती घटणार यावर त्या पक्षाची व इच्छुक उमेदवारांची ताकद सुद्धा कळून येणार आहे. दुसऱ्या बाजूला राज्य पातळीवरती आपले राजकीय वजन वाढवण्यासाठी पालकमंत्री सतेज पाटील आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील या दोघांनाही या पोटनिवडणुकीमध्ये आपणच या ठिकाणचे किंग मेकर आहोत हे पक्षाला दाखवून द्यावे लागणार आहे. तर या रणधुमाळीत माजी आमदार राजेश क्षीरसागर व माजी खासदार धनंजय महाडिक यांच्या भूमिका नजरेत राहण्यासारख्या असून त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. ज्या पक्षाचा उमेदवार निवडून येईल त्याचे त्या पक्षात वजन वाढणार आणि त्याच्या शब्दाला धार येणार हे नक्की. उत्तरची पोटनिवडणूक ही जरी दिसायला वरवर सामान्य निवडणुकाप्रमाणे असली तरी ती खऱ्या अर्थाने येणाऱ्या दोन हजार बावीसची कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक, दोन हजार चोवीसची विधानसभा आणि लोकसभाची निवडणूक यांची ही लिटमस टेस्ट आहे. ही लिटमस टेस्ट काय रंग दाखवेल यावरती भविष्यातील कोल्हापूरच्या राजकारणाची दिशा स्पष्ट राहील. या निवडणुकीत कुणाचे पंख छाटायचे, कुणाला उभारी द्यायचे याचे सुद्धा ठोकताळे सध्या सुरू असण्याची शक्यता आहे. यामुळेच या पोटनिवडणुकीत नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना इतका इंटरेस्ट आहे आणि म्हणूनच त्यांच्या या निवडणुकीमध्ये खेळ्या आणि गेमा सुरू आहेत. Bureau report, live Marathi.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.